शेवटच्या माणसामध्ये आत्मभान जागवणाऱ्या महामानवाची शिकवण आपल्या आचरणात असावी. त्याचबरोबर बदलत्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीत संविधान वाचवण्याची ताकद सर्वांना मिळो, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी हडपसर येथे केलं. महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त हडपसर येथे अभिवादन करताना डॉक्टर कोल्हे बोलत होते. यावेळी वानवडी येथील संविधान चौकात डॉक्टर कोल्हे यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केले. तसेच सम्राट अशोक बोधी विहाराला भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर कोल्हे म्हणाले की शेवटच्या रांगेतील शेवटच्या माणसाला आत्मभान देऊन त्याला जगण्याची ताकद आणि त्याच्या मनात स्वाभिमान पेरणाऱ्या महामानवाची शिकवण आपल्या आचरणात रोज असायला हवी. आज देश अडचणींचा सामना करत असताना जो राष्ट्रीय ग्रंथ त्यांनी आपल्याला दिला, त्या भारताचा संविधानाचे रक्षण करायची ताकद देशातील प्रत्येक नागरिकाला मिळायला हवी. यावेळी महादेव बाबर, प्रशांत जगताप, रत्नप्रभा जगताप, प्रकाश मस्के, साहिल केदारी, विनय कदम, दिनेश गिरमे, आप्पा गिरमे, अमोक गायकवाड, रवींद्र जांभूळकर, सतीश गवळी यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि शेवटच्या रांगेतल्या शेवटच्या माणसाला आत्मभान देऊन त्याला जगण्याची ताकद आणि त्याच्या मनात स्वाभिमान पेरणारा या महामानवाची शिकवण आपल्या प्रत्येकाच्या आचरणात रोज असू दे. आणि आज देश एका वेगळ्या पद्धतीनं काही अडचणींचा सामना करत असताना जो राष्ट्रीय ग्रंथ त्यांनी आपल्याला दिला, त्या भारताच्या संविधानाचं रक्षण करण्याची ताकद देशातल्या प्रत्येक भारतीयाला, आम्हा भारतीय लोकांना मिळो, हीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी निमित्त आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जय शिवराय, जय भीम.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Hadapsar.